Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. औषधी गुणधर्म असणारा व तसंच वर्षभर टिकणारा असा आवळ्याचा आपण मुखवास करणार आहोत. जेवणानंतर पचनक्रिया चांगली राहण्यासाठी आपण आवळ्याचा मुखवास करणार आहोत. तसंच औषधी गुणधर्म असणारा हा आवळा आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, खूप सारे फायदे आहेत त्याचे. तर आपण ते वर्षभर मिळत नाही तर ते कसं टिकून ठेवायचं त्याच्यासाठी इथं आपण आवळ्याचा मुखवास करणार आहोत. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये आळं टाकणार आहोत. आळ्याचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. सर्दी खोकल्यावरती रामबाण उपाय आहे व पित्तनाशक असा आवळा आहे. तर ते आपण कसं करायचं चला बघूयात पुढे व्हिडिओमध्ये.
इथे बघा, हे आलं मी सोलून घेतलेलं आहे. आता हे किसून घेणार आहे. किसणीने पूर्ण बारीक आपल्याला असं किसून घ्यायचं आहे. हे पूर्ण मी सगळं किसून घेते. इथे बघा, आलं असं मी किसून घेतलेलं आहे. हे आपण साईडला करून घेऊयात आणि त्याच्याचमध्ये आपल्याला आवळं पण किसून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला किसायचं. किसताना थोडं सांभाळून गोल असं फिरून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बी आहे, पटकन बी त्याच्यावरती घासली गेली ना किसणीला तर हाताला लागेल, म्हणून सांभाळून करायचं आहे.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिनची मात्रता खूप मोठ्या प्रमाणात आहे, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपण जर आवळा जर असंच घरामध्ये आणलं ना तर सहसा कोणी खात नाही, खाल्लं तर एखाद दुसरं आपण खातो आणि तसंच ठेवून देतो. मुलं तर खायलाच मागत नाही कारण ते तुरट लागतं. म्हणून असं आवळ्याचं ना आपण मुखवास करायचा. हे वाळून मस्त ठेवलं ना, एका हवाबंद बरणीमध्ये ठेवलं तर खूप मस्त वर्षभर टिकून राहतो. त्याच्यासाठी खूप मस्त आयडिया आहे.
इथे बघू शकता तुम्ही, आलं आणि आवळा हे सगळं मी किसून घेतलेलं आहे. आता हे आपण ना मिक्स करून घेऊयात. आणि इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, ते काळं मीठ आपल्याला त्याच्यावरती टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे, असं चोलून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे ना तर तुम्ही काळी मिरीसुद्धा टाकू शकताय, पण मला फक्त काळ्या मिठातच करायचं आहे म्हणून मी काळं मीठ टाकून मिक्स करून घेतले. आणि हे असं ताटामध्ये पसरवून ठेवायचे. आणि हे गॅलरीमध्ये किंवा तुमच्याकडे कडक ऊन येत असेल तर त्याच्यामध्ये ठेवून तुम्हाला दोन ते तीन दिवस पूर्ण वाळवून घ्यायचं आहे. आता हे असे पसरवून ठेवते. आणि ह्या आवळ्याच्या ज्या बिया आहेत ना त्या उरलेल्या टाकू नका. हे तुम्ही एक ग्लासभर पाणी घेऊन त्याच्यात ते उकळवून घ्या आणि हे पाणी तुम्ही ते उकळवून थंड करून पिऊ शकताय. आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे. तर अशा पद्धतीने करून या बियांचा वापर आपण करू शकतो.
तीन ते चार दिवस झालेले आहेत आवळा बघा. इथं मी माझ्या गॅलरीमध्ये जे ऊन येतं ना, अर्धा तास तरी ऊन राहतं, त्या उन्हामध्ये इथं आवळा वाळवून घेतलेला आहे. किती मस्त सुका झालेला आहे बघू शकताय. तुमच्याकडे जर गॅलरीतसुद्धा ऊन येत नसेल तर तुम्ही पंख्याखाली ठेवा. आणि तुम्हाला एक आयडिया देते, सकाळची ज्या तुम्ही चपात्या वगैरे किंवा भाकरी टाकता ना तर तेव्हा तो तवा गरम असतो, तो गॅस बंद केल्यानंतर ज्या ताटामध्ये तुम्ही आवळा सुकायला ठेवता ना तो ताट फक्त त्या तव्यावरती नेऊन ठेवायचं.
खूप कडक गरम असताना नाही, हलकंसं दोन मिनटं बंद केलं ना गॅस की त्याच्यावरती नेऊन ठेवायचं. मग त्या आवळानं जसं जसं ताट तापतं तसं तसं ते आवळं मस्त छान सुकतं. किती मस्त झालेलं आहे मुखवास, बघू शकताय तुम्ही. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.